ग्रामस्थ व विद्यार्थी बंधू भगिनी सर्वांना सादर प्रणाम. ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. वीर सावरकर, भगतसिंग, वासुदेव फडके यांच्यासारख्या क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे व महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लालबहादूर शास्त्री, पंडित नेहरू यांच्या आंदोलन, असहकार, मोर्चे चळवळीमुळे आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केले आणि तो सोन्याचा दिन उगवला. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. लाल किल्ल्यावर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते भारताचा तिरंगा ध्वज फडकला. समता, बंधुभाव, आचार विचार यांचे स्वतंत्र भारतातील जनतेला मिळाले. अन्याय, जुलूम, अत्याचार त्यांनी पिचलेला माझा देश बांधव नव्या उमेदीने उभा राहिला. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज भारत देश शिक्षण, शेती, तंत्रज्ञान, आरोग्य या सर्व क्षेत्रात जगात अग्रेसर आहे. अशा या भारतभूमीला माझे शतशः वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.